महायुतीत सध्या निवडणुकीच्या तयारीचा जोरदार धडाका सुरू आहे. भाजप अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मोर्चे बांधणी सुरू केली आहे. भाजपसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता मिळवून ग्रामीण भागात आपला प्रभाव त्यांना वाढवायचा आहे. गेल्या काही वर्षांपासून भाजपनं थेट सरपंच, नगराध्यक्ष निवडीच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर पाय घट्ट रोवलेत. मात्र अजूनही जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये लक्षणीय यश मिळवणं बाकी आहे आणि त्यामुळे स्थानिक निवडणुका भाजपसाठी एक नवी संधी ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीत मात्र अजूनही गोंधळलेल्या स्थितीत दिसते. काँग्रेस शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत अंतर्गत मतभेद उफाळून आलेत. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नेतृत्वावरून चाललेल्या संघर्षामुळे गोंधळ उडालाय. शरद पवार यांच्या पक्षातून अनेक नेते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा थेट भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड सारख्या भागात अनेक नगरसेवक अजित पवार यांच्याकडे झुकलेत. यातून स्पष्ट होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ गटाला मोठा फटका बसतोय. महाविकास आघाडीला समोर असलेलं सर्वात मोठं आव्हान म्हणजे त्यांच्या अंतर्गत गटबाजी आणि ग्रामीण भागात टिकून राहणं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वर्चस्व गाजवलं होतं, पण पक्षात फाटाफूट झाल्यानंतर आता त्यांच्या ताकदीवर प्रश्नचिन्ह आहे. सोबतच काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटातही नेतृत्वाच्या पातळीवर संभ्रम आहे. कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याऐवजी सोशल मीडियावर अधिक भर दिला जातोय, ज्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्यामुळे गावगाड्यातील नेते आणि कार्यकर्त्यांची फळी उभी ठेवणं हे विरोधकांसाठी अत्यंत कठीण काम झालंय. भाजपनं सहकार क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलंय. सहकार मंत्री म्हणून अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं सहकारी संस्थांमध्ये वर्चस्व मिळवण्याची मोहीम देखील हाती घेतली. सहकार क्षेत्रावर पकड मजबूत करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता मिळवणं गरजेचं आहे. यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी आणि शिंदे गटाचं सहकार्य भाजपसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. जर भाजपची ही खेळी यशस्वी झाली तर त्याचा सर्वात मोठा फटका शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला बसेल. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सध्या अनेक आव्हानांचा सामना करावा लागतोय. पक्षातले जुने नेते भाजप किंवा अजित पवार यांच्या गटाकडे झुकतायत. ज्यांना पक्षानं मोठ्या पदांवर बसवलं त्यांच्यातच बंडखोरी दिसते. मात्र आता ज्यांनी कोणतंही लाभाचं पद न घेताच पक्षाची निष्ठा ठेवली अशा कार्यकर्त्यांवरच निवडणुकीची जबाबदारी येणार आहे. या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर पक्षाला गावगाड्यात ताकद उभी करावी लागणार आहे. पण यासाठी वेळेवर योग्य नेतृत्व निर्माण करणं, पक्षातील संघटनात्मक बदल करणं गरजेचं आहे. अन्यथा पक्षाला याची मोठी किंमत मोजावी लागू शकते. महाविकास आघाडीचं भविष्य सध्या अनिश्चित आहे. या तिघांची युती निवडणुका एकत्र लढवणार की स्वतंत्रपणे यावर बरीच चर्चा बाकी आहे. जर युतीतून निवडणुका लढवल्या तर त्याचा फायदा होऊ शकतो, पण जर स्वतंत्र लढल्या तर महायुतीला मोठा फायदा होईल.
या गोंधळलेल्या परिस्थितीचा लाभ महायुतीच्या पक्षांनी घेतलाय. त्यांनी आधीच आपली रणनीती ठरवली आहे आणि निवडणुकीसाठीची तयारी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे लोकशाहीच्या खऱ्या अर्थानं लोकांच्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. या निवडणुकांवर राज्यातील ग्रामीण आणि सहकार क्षेत्राच्या भवितव्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. सत्ताधारी महायुतीनं आपल्या रणनीतीत स्पष्टता दाखवली आहे, पण विरोधी पक्ष विशेषतः महाविकास आघाडी अजूनही गोंधळलेली वाटते. अशा परिस्थितीत विरोधकांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून संघटना मजबूत करणं अत्यावश्यक आहे. म्हणूनच येणाऱ्या काही महिन्यांमध्ये राज्यातील राजकीय वातावरण कसं बदलतं याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. दिलेली माहिती कशी वाटली आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा civic mirror.